लाडक्या बहिणीसाठी एक महत्त्वाची खुश खबर आहे. ते खबर म्हणजे त्यांना बघा 3 गॅस हे मोफत आहेत <clears throat> आणि त्यांना हे 3 गॅस मोफत कसे मिळणार आहेत, पात्रता काय आहेत, अटी काय आहेत, आपण याविषयी या व्हिडिओतनं मित्रांनो पूर्ण अशी माहिती आणलेली आहोत. बघा, राज्यातील महिलांना मिळणार 3 गॅस मोफत. लाडकी बहीण ज्या महिलांना ही योजना लागू आहे किंवा ज्या महिलांनी या योजनेचा लाभ घेतलेला आहे अशा महिलांना राज्यामध्ये 3 गॅस भेटणार आहेत. आणि ज्या महिला उज्ज्वला जे एक पाठीमागे आलं उज्ज्वला गॅस सर्वांना महिलांना गॅस मिळाले, ज्या महिलांना तोही गॅस आहे त्याही महिलांना वर्षामधून 3 गॅस हे मोफत मिळणार आहेत पूर्णपणे. आता हे गॅस तुम्हाला मोफत मिळतील किंवा गॅसचे तुम्हाला पैसे मिळतील, नेमकं होणार आहे कसं, पात्रता काय आहे, आपण हे बघूया. आता गॅस जोडणी ही महिलेच्या नावावरती असावी, पात्रता पहिली आहे, नियम पहिला आहे, गॅसची जोडणी नोंदणी ही महिलेच्या नावावर असावी. आणि ज्या महिलांना प्रधानमंत्री उज्ज्वला योजनेअंतर्गत गॅस मिळाला आहे त्या महिला ऑटोमॅटिक पात्र आहेत. आणि तिसरं आहे, एका राशन कार्डवर फक्त एकच लाभार्थी. समजून घ्या, एका घरामध्ये 5-6 कुटुंब राहतात पण ते एकत्रित आहेत आणि त्यांना राशन कार्ड एकच आहे, अशा लोकांना फक्त एकच त्यांना गॅस हा महिन्यातनं मोफत मिळतो आणि एकच गॅस एकच कार्डामध्ये 3 त्यांना गॅस हे मोफत मिळू शकतात वर्षामध्ये. असं नाही की आमच्या घरी 6 कपल आहेत म्हणजे 6 गॅस, असं नाही, जेवढे राशन कार्ड तेवढे गॅस. पुढलं आहे बघा गॅस, बघा तर तुम्हाला हवे असतील गॅस तर तुम्ही राशन कार्ड तुम्ही फोड हे करून घेऊ शकता. आता 14.2 किलोग्रॅमचं जे गॅसची क्षमता आहे टाकीची, तेच लोक पात्र असणार आहेत या योजनेसाठी, त्याहून जास्त किंवा त्याहून कमी हे त्यासाठी पात्र नाहीत. आता सर्वांना प्रश्न पडतो की हे पैसे देईल कोण, हे पैसे येतील की गॅस येईल, हा सर्वांना प्रश्न पडतो. सर्वांना तुम्हाला गॅस हा मोफत मिळणारच नाही, तुम्हाला याचे पैसे तुमच्या अकाउंटला मिळतील. आता तुम्हाला सर्वांना माहिती आहे की पैसे जर अकाउंटला पाहिजे असेल करायचं काय, जे KYC पाहिजे, आपण तेही व्हिडिओतनं बघूया पूर्णपणे. तुम्ही पहिल्या व्हिडिओला लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करा मित्रांनो. अगोदर बघा, तेल कंपन्या ज्या आहेत तेल कंपन्याच्या मार्फत तुम्हाला हा गॅस मिळत असतो, कारण गॅसचं उत्पन्न हे तेच कंपन्या करतात आणि त्याच कंपन्या तुमच्या अकाउंटला डायरेक्ट पैसे टाकणार आहेत. किती, 3 वेळेस वर्षामधून. आता ती रक्कम असणार आहे 830 रुपये हे तुमच्या अकाउंटला येणार. पण त्यासाठी तुम्हाला काय करावं लागेल, 1 जुलैच्या अगोदर ज्या लोकांनी नोंदणी केलेली आहे ते लोक याला पात्र आहेत.
आणि गॅस एजन्सीकडून EKYC करावी. आता जे गॅस एजन्सी आहेत तुम्ही त्यांच्याकडे जाऊन EKYC करून घेऊ शकता. आणि जर समजून घ्या तुमच्या घरी पुरुषाच्या नावावर गॅस असेल तर तुम्ही हा गॅस ट्रान्सफर करून तुम्ही महिलांच्या नावावरही गॅस करू शकता, कारण अटच ती आहे, गॅस महिलांच्या नावावरती असायला पाहिजे. आणि तुम्ही तो गॅस आपली एजन्सी आहे त्या ठिकाणी जाऊन तुम्ही गॅस हा महिलांच्या नावावर तुम्ही करू शकता. आणि त्यानंतर EKYC असते, ही KYC ही सर्व गोष्टीमध्ये लाडकी बहीण असेल कुठल्याही शासकीय स्कीमसाठी खूप महत्त्वाची आहे, ती करून घ्यायची. बघा, त्यासाठी तुम्हाला बँक, अजून एक गोष्ट आहे, बँकला तुमचं आधार कार्ड लिंक पाहिजे, आधारला फोन नंबर तुमचा लिंक पाहिजे. तुमचा फोन नंबर आधारला लिंक असेल तुमचं बँक KYC, तुमचे गॅस KYC हे सहज होते. म्हणून आधार कार्ड तुमचा फोन नंबर हा एकमेकाला लिंक पाहिजे. नसेल तर तुमच्याकडे जे आपला आधार केंद्र आहे तुम्ही या ठिकाणी जाऊन तुम्ही आपला आधार कार्डचा नंबर हा लिंक करून घेऊ शकता. आणि पुढला आहे फोन नंबर आधारला लिंक पाहिजे, नंतर तुमची EKYC होते. हाच मुद्दा आहे महत्त्वाचा. आधारला फोन नंबर लिंक करा, डॉक्युमेंट घ्या, डॉक्युमेंट घेऊन तुम्ही आपल्या आधार सेंटरला जा, अपडेट करून घ्या. तुमचं आधारला नंबर लिंक असेल तर तुम्ही त्या गॅस एजन्सीमध्ये जावा, तुमचं त्या ठिकाणी त्या योजनेला जी योजना आहे त्या योजनेला तुमचं ऑटोमॅटिक हे लॉग इन होऊन जाईल, तुमची KYC ही होऊन जाईल आणि तुम्ही त्या योजनेला पात्रही असाल. <clears throat> आता जे डॉक्युमेंट तुम्हाला पाहिजे तुम्ही सर्वे केलं आणि तुम्हाला जर हे योजनेला अप्लाय करायचं असेल, तुम्हाला गॅस कनेक्शनचं जे कार्ड असतं ते कार्ड घ्यायचं, आधार कार्ड, रेशन कार्ड, ह्या सर्व गोष्टी, फोटो असतील, ह्या सगळ्या गोष्टी घेऊन, बँकचं पासबुक, ह्या सर्व गोष्टी घेऊन तुम्हाला जी गॅस एजन्सी आहे तिथं जायचं आहे, जाऊन तुम्ही KYC करून जाऊन तुम्ही लॉग इन व्हायचं आहे. इकडे बघा, आता तुम्ही लॉग इन झालात तर तुम्हाला 830 रुपये तुमच्या अकाउंटला येतील. म्हणजे पूर्वीचे लाडक्या बहिणीला 1500 रुपये आणि हे 830 रुपये, एकूणच 2330 रुपये ही महिलांना लगत 3 महिने मिळतील. आता ह्या ध्यान ठेवा, ज्या महिलांना ladki bahin yojana ज्या महिला निघाली आहे त्या महिलांना ते महिला ऑटोमॅटिक पात्र आहेत. आणि दुसरी गोष्ट, ज्या महिला उज्ज्वला जो गॅसचा हा होता पंतप्रधान उज्ज्वला योजना, त्या मार्फत काय महिलांना गॅस मिळालेले आहेत त्या महिलासुद्धा ऑटोमॅटिक या योजनेला पात्र आहेत. फक्त तुम्हाला करून घ्यायचे KYC, EKYC थोडं करून घ्या. तुम्हाला निश्चितच महाराष्ट्रामध्ये महाराष्ट्रातील नागरिकांना हे 3 गॅस मोफत आहेत. तुम्हाला व्हिडिओ आवडला असेल तर नक्कीच शेअर करा, चॅनलला सबस्क्राईब करा, बेल आयकॉन दाबा. नमस्कार, जय हिंद, वंदे मातरम.